जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात महाराष्ट्र शासनाकडून दिले जाणारे भांड्यांचे संच घेण्यासाठी महिलांची तुफान गर्दी. भांड्यांच्या संच घेण्यासाठी आलेल्या महिलांना बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांकडून धक्काबुक्की व मारहाण. महिलांना धक्काबुक्की व मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. नंदुरबार शहरात बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने वाटप करण्यात येणाऱ्या भांड्यांच्या संच घेण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या ठिकाणी महिलांच्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नंदुरबार शहर पोलीस प्रशासनातर्फे बंदोबस्त देखील लावण्यात आला होता. मात्र पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने महिलांची प्रचंड जास्तीत असल्याने ती नियंत्रणात येत नसल्याचे लक्षात येता, भांडे घेण्यास आलेल्या अनियंत्रित झालेल्या महिलांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. याबाबत नंदुरबार शहर परिसरात एकच खळबळ उडाली असून, ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी अशा पद्धतीने महिलांना मिळणाऱ्या पोलीस प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या वागणुकीचे चित्र समोर आल्याने शहर परिसरात पोलीस प्रशासनाच्या या प्रकाराबद्दल एकच चर्चेला उधाण आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.